कितीही मानवता हरवत चाललोय आपण. आज रस्त्यावरून चालताना हा अपघातात मृत्यू झालेला पक्षी दिसला आणि मन हेलावलं. किती हा नाजूक लहान कवळा जीव, पण कोणत्या तरी गाडीच्या धडकेमुळं हा जागेवरच गतप्राण झालेला आहे. पहा, आपल्याला घाई असते, आपण वेगात गाडी चालवतो, पण आपल्या या अतिवेगामुळे कोणत्या तरी निष्पाप जीवाचा आपण बळी घेत असतो. हे खूप वाईट आहे. पहा, आजकाल माणसाला असं वाटायला लागलं की काय अशी शंका येते की या पृथ्वीतलावर फक्त माझाच हक्क आहे, इतर जीवांना, इतर प्राण्यांना, पशुपक्ष्यांना मुक्त संचार करण्याचा जणू अधिकारच नाही. याच ठेक्यामध्ये, याच तोलामध्ये आज माणूस वावरताना दिसतो. पण हा अतिरेक निसर्ग जास्त दिवस खपवून घेणार नाही. माझी सर्व वाहनधारकांना विनंती आहे, गाडी चालवताना आपल्यामुळे कोणाच्या जीवाचा म्हणजे कोणाचा बळी जाणार नाही ह्याची काळजी घ्या. गाडीचा वेग नियंत्रित ठेवा आणि जसं आपल्याला मुक्त संचार करण्याचा अधिकार आहे तसाच इतरांनाही तो आहे हेही मान्य करायला शिका. तुम्हीही जगा आणि इतरांनाही जगू द्या, हीच माझी तुम्हा सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती बा.